पोलीस कॉन्स्टेबलची पबमध्ये पार्टी, फोटो ट्विट करत रवींद्र धंगेकर यांचा पुणे पोलीस आयुक्तांवर घणाघात. पुणे येथील कल्याणी नगरमधील अपघात प्रकरणाची देशभरात चर्चा सुरू आहे आणि या अपघात प्रकरणात पुणे पोलिसांच्या भूमिकेवर प्रसारमाध्यमे, सामाजिक संघटना आणि विरोधकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. आणि या प्रकरणात पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. त्यांनी पुणे पोलिसांवर कुठलाही दबाव न होता कायद्यानुसार जे जे शक्य होतं ती सर्व प्रक्रिया केली असल्याचं म्हटलं होतं. पुणे पोलीस आयुक्तांच्या या पत्रकार परिषदेनंतर काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी गृहमंत्री devendrafadnavis यांना ट्विट केलंय. त्यात पुणे पोलीस कॉन्स्टेबल पबमध्ये पार्टी करतानाचा फोटो दिलाय. आमदार रवींद्र धंगेकर यांनी केलेल्या ट्विटमध्ये म्हटलंय की राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis यांना मी एक गोष्ट लक्षात आणून देऊ इच्छितो. कल्याणीनगर अपघातानंतर तपासात अक्षम्य चुका झालेल्या आहेत. त्यानंतर पुणे शहराचे पोलीस कमिशनर अमितेश कुमार यांना अजूनही कोणी दोषी आहेत असं वाटत नाही. अर्थात जो स्वतःच बिल्डरच्या पाकिटावर काम करतोय तो कसा कुणावर कारवाई करणार? असो, आजपासून मी तुम्हाला दररोज एका पोलीस स्टेशनवर सुरू असलेल्या गैरकारभाराची कथा पाठवणार आहे. आमदार रवींद्र धंगेकर यांनी मुंढवा पोलीस ठाण्यातील प्रकार ट्विट केलाय. त्यात त्यांनी म्हटलंय की मुंढवा पोलीस स्टेशन अवघे तीन कर्मचारी चालवतात. त्यापैकी निलेश पालवे काळे हे कॉन्स्टेबल सर्व पब्स आणि हॉटेलमधून हप्ते गोळा करण्याचं काम करतात असा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. आणि या आरोपासंदर्भात त्यांनी वॉटर्स नावाच्या पबमध्ये पार्टी करताना कॉन्स्टेबल असल्याचा दावा केला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.